त्या ठिकाणी मराठा समाजाचे जाऊन याची माहिती माहिती नाही नाही मला पण अधिकारी काही करू शकता ना सत्ता तुमच्या हातात आली तर तुम्ही बोर्ड काढले आमची मान्य न्यायालयाने सांगितलं शांतते गुन्हे दाखल केले मी काहीच करणार नव्हतो माझा पंधरावा दिवस होता त्या दिवशी मान्य न्यायालयानं बावीस तारखेला सांगितलं होतं होत तेरा तारखेला पुढील सुनावणी होईल म्हणून मार्चला एका रात्रीत ॲडव्होकेट जनरल गृहमंत्र्यांनी उभा केले आणि ती तारीख ला घेतली सतरा तेराची रहाण्याच परत एका बैठकीत ठराव झाला गुप्त ठराव याला दहा टक्के शिकारायला लावा नसता याला गुंतवा हाही ठराव झाला म्हणून ती प्रक्रिया झाली त्या दिवशी मग मला माहीत होतं हे गुंतवणार आहेत पण माझ्या मराठा समाजाला बी खात्री आहे आणि मी बी तेवढा कणखर आहे माझी मांजरी कापून नेली ना एक इंच सुद्धा हटत नाही पण भावनिक लाट काय असते ना देवेंद्र हो ला बघा मला सगळा सोपडा साफ होईल उद्धव ठाकरे आणि शरद पवार येऊ कार्यक्रम म्हणले शरद पवारला उभ्या आयुष्यात कुणी बोललं नस इतकं आंतरवालीत बोलले आणि आंतरवालीतला इकडचा रस्ता होता इकडे रस्ते पळून गेले तोंडाने तुम्हीच सांगा आता आंतरवालीत येऊन असं केलं इकडून तोंडाने तुम्हीच म्हणता की शरद पवार माग आहे माग पुढं काही नाही तुमची ईडी काय आहे ते लावलं मागं तुम्ही आता ईडी काय दे टी मी तयारी मी अंतरावली देऊन बसतो लोक दवाखान्यात जायचं असं काय असलं भिवून पटकन दहावाखान्या जा ॲडमिट व्हा पोट दुखत म्हणा बरगाड्या दुखातात म्हणा शिर तुटली म्हणा तो वर मग स्वडता येत नाही चमकाने खात मला अटॅक येऊ शकतो बी पी ले वाढू तुम्हा मी डॉक्टरला सांगितलं मी नीट झालो मला अंतरावली जायचं म्हणजे त्यांना चौकशी करायला अडचण नाही आली पाहिजे इतका प्रामाणिक आहे फक्त देवेंद्र फडणवीसने मला मध्ये टाकाव लाट काय असती